सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा रुग्णालयामध्ये बोकाळलेला भ्रष्टाचार आणि अनागोंदी अवघ्या जगासमोर उघड करण्यासंदर्भात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्यानं प्रयत्न करत असताना रुग्णालयाच्या कामकाजासंदर्भात अनेक धक्कादायक माहिती आता समोर येऊ लागली आहे. जिल्हा रुग्णालयात सध्या जो काही गलथानपणा आणि भ्रष्टाचार वाढलेला आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रशासनाकडून प्रत्येक व्यवहारात गुप्तता पाळली जाते. म्हणूनच या ठिकाणी माहिती दडवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न होत आहेत. प्रसंगी माहिती अधिकार कायद्याचीही पायमल्ली होताना दिसून येते. जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सर्वसामान्य गरीब आणि गरजू नागरिकांना चांगल्या आणि दर्जेदार आरोग्य सुविधा मिळणं अपेक्षित आहे. परंतु सध्या येथील जिल्हा सामान्य रुग्णालय हे भलत्याच गोष्टींसाठी कुप्रसिद्ध होत चाललंय. जिल्हा रुग्णालयाच्या बेबंद आणि भ्रष्टाचारी कारभाराच्या संदर्भात सातत्यानं दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज पुढाकार घेऊन येथील कामकाज सुधारण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु जसजशी माहिती समोर येते, तसतसा रुग्णालयात बोकाळलेला भ्रष्टाचाराचा भस्मासूर उघडा पडत चाललाय. जिल्हा रुग्णालयात चालणारी टेंडरिंग प्रक्रिया, औषधी आणि साहित्य उपकरणांचे होणारे खरेदी विक्रीचे व्यवहार, विविध प्रकारची विकास कामे आणि अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि जबाबदाऱ्या देण्याची प्रक्रिया या सर्वच विषयांबाबत प्रचंड गुप्तता पाळण्यात येते आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनला सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी चालणारी टेंडरिंग प्रक्रिया प्रचंड आक्षेपार्ह अशी आहे. लायकी नसलेल्या, पात्रता नसलेल्या लोकांना टेंडर दिलं जात आहे. त्यासाठी सर्व यंत्रणा व्यवस्थित मॅनेज केली जात आहे. जर अशा पद्धतीनं टेंडरिंग झालं तर कोणतेही काम व्यवस्थित होणार नाही, हे निश्चित आहे. या संदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता अक्षम्य टाळाटाळ केली जाते. अधिकारी एवढे निगरगट्ट, कोडगे आणि बेशरम झाले आहेत की वारंवार माहितीची मागणी केली तरी अत्यंत बाष्कळ आणि खोटी कारणे देऊन अधिकारी एवढे निगरगट्ट, कोडगे आणि बेशरम झाले आहेत की वारंवार माहितीची मागणी केली तरी अत्यंत बाष्कळ आणि खोटी कारणे देऊन माहिती देण्यास टाळाटाळ करत असतात. माहिती अधिकार कायद्याची या ठिकाणी प्रचंड पायमल्ली केली जाते. एवढी गुप्तता बाळगण्याचे एकच मुख्य कारण आहे, ते म्हणजे बेबंदपणे माजलेला भ्रष्टाचार. हा भ्रष्टाचार उघड होण्याची भीती असल्या कारणानं कोणीही माहिती देत नाही. प्रत्येक अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्याकडे बोट दाखवून आपली कातडी वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. जिल्हा रुग्णालयात विविध विभागांच्या जबाबदाऱ्या ज्या अधिकाऱ्यांवर दिलेल्या आहेत, त्यातही प्रचंड घोटाळा आहे. आरोग्य क्षेत्र हे अत्यंत संवेदनशील असं आहे, परंतु या ठिकाणी ज्यांच्यावर जबाबदारी आहेत ते भलत्याच लोकांना आपल्या जागी बसून दुसरीकडे कामे करीत आहेत. हा जनतेच्या आरोग्याशी चाललेला मोठा खेळ आहे. काही महिन्यांपूर्वी जिल्हा स्त्री रुग्णालयात एका महिलेच्या चुकीच्या ट्रीटमेंटमुळे त्या महिलेचा गर्भपात झाला. ती शाई वाळत न वाळत तर पुन्हा एक नवीन किस्सा झाला. चिखली तालुक्यातील प्रसूतीसाठी आलेल्या महिला आणि तिच्या बाळाला वेळेवर उपचार न मिळाल्यानं तो चिमुकला देवाघरी गेला. उपचाराकरिता आलेल्या रुग्णासोबत नातेवाईकांना तेथील काही कर्मचाऱ्यांनी चुकीची वागणूक दिल्याची नातेवाईकांनी जिल्हा शल्य चिकित्सांना दोषींवर कारवाई व्हावी तक्रार दिली असून पुढे काय कारवाई होते याकडे जिल्हावासियांचं लक्ष लागलंय. जिल्हा रुग्णालय असो की महिला स्त्री रुग्णालय, सगळीकडे बोंबच बोंब. या ठिकाणीही अधिकाऱ्यांनी स्वतःवरची जबाबदारी कनिष्ठ आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांवर झटकण्याचा प्रकार केलाय. हे प्रकार या ठिकाणी सर्रास होत आहेत. दुसरीकडे बहुचर्चित भांडार विभागापासून रोखपाल विभागापर्यंत सगळीकडे भ्रष्टाचारानं कहर माजवलाय. कोट्यवधींच्या भ्रष्टाचाराचे आकडे अनेक लोकप्रतिनिधी आणि विविध सामाजिक संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी बाहेर काढले आहेत. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजद्वारा करण्यात आलेल्या तपासात असं दिसून आले की या ठिकाणी गेल्या काही वर्षामध्ये 200 कोटींपेक्षा जास्त गैरव्यवहार झालेत. जिल्हा रुग्णालयाचे माजी रोखपाल PK माळी असोत की विद्यमान रोखपाल RS Lakde या सर्वांनी कॅशबुकात खाडाखोड करणं, नियमबाह्य अव्वाच्या सव्वा बिले काढणं असं प्रकार करून भ्रष्टाचाराला खतपाणी घातलंय. या भ्रष्टाचाराकडे जिल्हा शल्यचिकित्सक असो की दुसरे कोणी वैद्यकीय अधीक्षक, सगळेजण एकतर डोळेझाक करत आहेत किंवा थेट या भ्रष्टाचारातच सामील झालेत. या सर्व गैरव्यवहारात अगदी खालपासून वरपर्यंत अधिकारी आणि कर्मचारी सामील आहेत. अधिकारी नंबरी तर कर्मचारी 10 नंबरी अशी स्थिती आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे नियंत्रण नसल्यामुळे कर्मचारी देखील निर्ढावलेले असून तेही मस्तवाल झालेत. अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराचा दुर्लक्षितपणाचा फायदा कर्मचारी घेऊ लागले. चुकीच्या लोकांना टेंडर दिलं गेल्यानं भविष्यात या रुग्णालयाचे वाटोळे झाल्याशिवाय राहणार नाही. सर्वसामान्य नागरिकांचे आरोग्य सांभाळायचं असेल तर जिल्हा रुग्णालयात बोकाळलेला भ्रष्टाचार निपटून काढणं गरजेचं आहे. मात्र भ्रष्टाचाराची साखळी आता इतकी मजबूत बनली की त्यासाठी फार मोठी सर्जरी जिल्हा रुग्णालयाच्या व्यवस्थेवर करावी लागणार आहे. भ्रष्टाचारानं संपूर्ण यंत्रणा पोखरली गेली असून यंत्रणेच्या नसानसात भ्रष्टाचाराचे विष पसरलंय. या संदर्भात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं सातत्याने जिल्हाधिकाऱ्यांना, उपसंचालक अकोला यांना कारवाईचं आवाहन केलंय. कारण यंत्रणेतील सर्वच भ्रष्टाचाराच्या तुंबलेल्या गटारात लोळत असल्यामुळे रुग्णालय प्रशासनाकडून कोणतीही कारवाई अपेक्षित नाही. मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सतत पाठपुरावा करत आहे आणि करीत राहणार आहे. जोपर्यंत या ठिकाणी बोकळलेला भ्रष्टाचार निपटून काढला जात नाही तोपर्यंत हे निकराचे प्रयत्न आमचे सुरूच राहतील. कोट्यवधी रुपयांचा निधी, मॉड्युलर ओटी आणि लेबर रूम प्रकरण पुढील पोस्टमार्टम सत्रात. City news Buldhana.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.